Welcome back to my YouTube family. मी भारती पुन्हा एकदा तुमचं स्वागत करते आपल्या भारती नर्सिंग क्लासमध्ये. तर आजच्या क्लासमध्ये आपला टॉपिक आहे ANM. आता ANMवरती आपण बरेच दिवस झाले आपण काही व्हिडिओ बनवला नाही, त्याच्यामुळे आता आपण ANMचे जे आपले राहिलेले चॅप्टर आहेत ते आपण आता पूर्ण करून घेऊया. तर आज आपण ANMच्या ANM 1st year community हेल्थमधल्या काही डेफिनेशन घेणार आहेत, जे महत्त्वाच्या इम्पॉर्टंट डेफिनेशन आहेत, व्याख्या आहेत, ती आपण आज या ठिकाणी घेणार आहे. तर सर्वप्रथम पहिली डेफिनेशन म्हणजे पहिली व्याख्या म्हणजे PNDT. आता PNDT म्हणजेच काय, तर PND कशाला म्हणतात, तर बघूया व्याख्या. गर्भधारणापूर्वी आणि प्रसूतीपूर्वी तंत्रलिंग निवड प्रतिनिधक कायदा होय. आता जे गर्भधारणापूर्वी किंवा आणि प्रसूतीच्या पूर्वी जे तंत्रलिंग निवड प्रतिनिधिक कायदा, तर हे काय आहे, PNDT काय आहे, एक कायदा आहे. कायदा म्हणून काय करते, तर हे प्रसूती आता गर्भधारणा ज्यावेळेस होते त्या गर्भधारणापूर्वी आणि प्रसूतीच्या पूर्वी, प्रसूती होण्याच्या अगोदर आधी म्हणजेच आपण गर्भामध्ये कोणतंही मूल आहे का, मुलगा मुलगी कोणते लिंग आहे ते आपण याच्याद्वारे ते जाणून घेऊ शकतो. तर हा कायदा एक कायदा PND एक कायदा म्हणून आहे. तर त्याच्यानंतर आहे पूरक आहार. आता पूरक आहार म्हणजे 6 महिन्याच्या बाळाला स्तनपान व्यतिरिक्त दिलेले अन्न, कारण या वयात बाळाच्या वाढीसाठी आणि विकासासाठी फक्त स्तनपान पुरेसे नसते. यामध्ये विविध पौष्टिक पदार्थ जसे की डाळी, भाज्या आणि फळे यांचा समावेश असतो. आता पूरक आहार म्हणजे जे 6 महिन्याचा बाळ आहे तर 6 महिन्याच्या बाळाला केवळ स्तनपान किंवा याच्या व्यतिरिक्त दिलेले जे काही अन्न आहे, कारण या वयात काय होते, बाळाच्या वाढीसाठी हे स्तनपान पुरेसे नसते, म्हणून याला काही अन्न किंवा पौष्टिक पदार्थ खावयास देतात, जसे की डाळीचं पाणी किंवा फळे किंवा भाज्या, कुतरलेल्या भाज्या अशा ह्याच्यामध्ये यांचा समावेश असतो. त्याच्यानंतर आहे कंगारू पद्धत. आता KMC kangaroo पद्धत म्हणजेच काय, तर ही एक वैद्यकीय पद्धत आहे ज्यात जन्मानंतर बाळाला आईच्या छातीवर ठेवून त्वचेला स्पर्श दिला जातो. तर कंगारू पद्धत ही काय, तर KMC. आता KMC म्हणजेच ही एक वैद्यकीय पद्धत आहे ज्यामध्ये काय होते, बाळ जन्मल्यानंतर बाळाला कुठे ठेवतात, आईच्या छातीवर ठेवून त्वचेला स्पर्श झाला असो तिथं ठेवतात. आता ही पद्धत कोणत्या म्हणजे कोणत्या याच्यात लागू होते, तर कमी वजनाच्या किंवा वेळेपूर्वी जन्मलेल्या बाळासाठी खूप फायदेशीर असते. आता ही कोणाला लागू होते, तर कांगारू पद्धत जे कमी वजनाचे बाळ आहे किंवा जन्माच्या आत सॉरी जन्मलेल्या बाळापूर्वीच, वेळेच्या आधी जन्मलेले बाळ जे असते ते काय असते, त्याचं वजन कमजोर असते, म्हणून या बाळालासुद्धा आईच्या छातीशी ठेवतात. तर यालाच कांगारू पद्धत असे म्हणतात. नेक्स्ट आहे फुटबॉल. आता फुटबॉल पद्धत काय, तर ही एक पद्धत विशिष्ट सिझेरियन म्हणजेच कशात, विशिष्टता सिझेरियन डिलिव्हरी झालेल्या महिलांसाठी, बाळ किंवा बाळ जुळी असतात, ज्याला बाळ ट्विन्स किंवा जुळे बाळ होतात, त्याची वाढ लहान असते, त्यासाठी सोयीस्कर पद्धत आहे. आता या पद्धत काय करतात, तर बाळाला आईच्या एका, आता बाळाला काय करतात, आईच्या एका कुशीत फुटबॉलप्रमाणे पकडलेले जाते आणि एकाकडनं दुसरे बाळ पकडले जाते, यालाच फुटबॉल पद्धत असे म्हणतात. तर फुटबॉल पद्धत कशामध्ये, तर सहजासहजी म्हणजे विशेषतः सिझेरियन पद्धत म्हणजे सिझेरियन डिलिव्हरी झालेल्या महिलांमध्ये ही पद्धत लागू होते. आणि KMC पद्धत म्हणजेच कांगारू मदर केअर पद्धत हे मदर म्हणजेच KMCमध्ये ज्या बाळाचे वजन कमी असल्यास किंवा वेळेच्या आधीच जन्मलेले जे बाळ असते त्या बाळाला आईच्या छातीशी ठेवतात, त्यालाच KMC पद्धत असे म्हणतात. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा आणि व्हिडिओला भरपूर लाईक अँड शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि मी असेच तुमच्यासाठी नवीन नवीन रोजचे व्हिडिओ हे रेग्युलरली घेत असते, त्याच्यामुळे आपल्या चॅनलला लगेच जॉईन होऊन घ्या. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करा.